हॅलो फ्रेंड्स, तर इथे मी आवळे घेतलेले आहेत. तर आपण आज आवळा सुपारी बनवणार आहेत. तर इथे मी बघा अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. तर यांना आता आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे आवळे मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यानंतर जे आवळ्यावरचे डाग आहेत ते मी उकडल्याच्या नंतर ते काढून घेईन. तर इथे मी आवळे उकडायला ठेवलेले आहे. 15 ते 20 मिनटं याला उकडल्याच्या नंतर यात मी चाकू टाकून पाहत आहे की हा आवळा पूर्णपणे शिजला आहे का नाही. तर हा बघू शकता तुम्ही, आवळा हा झालेला आहे. तर याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊत आणि त्याला थंड करू. त्यानंतर पहा, ह्या आवळ्याच्या कशा एका हाताने सुद्धा माझ्या फोडी निघत आहेत. पहा, या प्रकारे मी सगळे आवळ्याचे फोडी करून घेणार आहे. इथे मी सगळ्या आवळ्याच्या फोडी केलेल्या आहेत आणि बिया साईडला काढून घेतलेल्या आहेत. तर या आवळ्याला आपल्याला कडक उन्हामध्ये 3 ते 4 दिवस पूर्णपणे वाळत घालायचे आहे. तर इथे बघू शकता आपला आवळा 3 ते 4 दिवसानंतर कसा कडक झालेला आहे. म्हणजे आपली आवळा सुपारी रेडी आहे. यामध्ये तुम्ही चाट मसाला किंवा काळं मीठ घालू शकता आणि तुमची आवळा सुपारी बनवून रेडी करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank.